आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक गोडसर साजूक आणि घरच्या आठवणींनी भरलेली अशी रव्याची गोड अशी खीर. कधीही सहज करता येणारी आणि घाईगडबडीत पाहुण्यांसाठी करण्यासाठी सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. फक्त थोडासा रवा, दूध आणि साखर आणि अतिशय सोपी. तर सुरुवात करूया माझ्या स्टाईलमध्ये. एका खोल अशा पॅनमध्ये आता एक टाकू मोठा चमचा घरचं साजूक तूप. जसंच ते गरम झालं की मंद आचेवरती छान असं खरपूस आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीचे घालू शकता. यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुक्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला सुकामेवा आवडत असेल तर टाका, नाही टाकलात तरी चवीला काहीच फरक नाही. अतिशय टेस्टी अशी खीर बनते. कमीत कमी साहित्यामध्ये बनवून रेडी होते खीर. जर कधी गडबड असेल आणि काही जर डोक्यात येत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करायची. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटकीपट बनवून रेडी होते. ड्रायफ्रूट्स छान असे तळले गेले आहेत. बघा मनुके कसे छान फुलून वर आलेत. आता हे आपल्याला साईडला करून घ्यायचे आणि ह्याच पॅनमध्ये थोडासा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता, पण तुपातली खीर चवीला अप्रतिम लागते म्हणून इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. देवाला नैवेद्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे, एकदा नक्की ट्राय करा. आता सर्व सणसुद्धा आलेले आहे, तर ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दोनच चमचे रवा घेतलेला आहे. रवा कमीच घ्यायचा, जर जास्त रवा घेतला तर तो शिरा बनेल, म्हणून अगदी दोनच चमचे घेतलेला आहे. मी दोन व्यक्तीसाठी खीर बनवत आहे म्हणून दोनच चमचे घेतलेला आहे. बारीक रव्याचा वापर केलेला आहे, मोठा रवा देखील घेऊ शकता. जास्त रवा घालायचा नाही. थोडंसं तूप टाकलं आहे मी. छान असा खरपूस सुगंध येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असा रवा भाजून होतो. आता यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. इथे मी जवळपास साडेचारशे एम एल दूध घेतलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी मिल्क पावडरचा देखील वापर करू शकता. छान असं याला ढवळून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढायची. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर खीर घट्ट होऊन जाईल. फक्त एक लो फ्लेमवरतीच उकळी काढून घ्यायची, म्हणजे रवा छान शिजला जातो. यामध्ये तुम्ही कस्टर्ड पावडरचा देखील वापर करू शकता. तुम्हाला खीर घट्ट हवी का पातळ ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. जास्त आटवायची नाही, कारण थंड झाल्यास खीर ही घट्टच होणार आहे. म्हणून ह्या स्टेजलाच गॅस कमी करून बंद करून ठेवायचा. आता थोडीशी साखर टाकूया. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी साखरेचं खूप कमी प्रमाण वापरलेलं आहे, मला जास्त गोड नको आहे. तुम्ही गूळ देखील घालू शकता, फक्त गूळ हा शेवटला घालायचा, म्हणजे खीर खराब होणार नाही. शक्यतो दुधाच्या पदार्थामध्ये मी जास्त करून साखरेचाच वापर करते. साखर छान अशी मेल्ट झालेली आहे, खीर तयार आहे. ही अजून घट्ट होणार आहे.
व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता आपण जे तळलेले ड्रायफ्रूट्स होते ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये केसर देखील ॲड करू शकता, बेदाणे ॲड करू शकता. बेदाण्याने तर अजून छान चवीला लागेल. छान असं मिक्स करून घ्यायचं. खिरीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप छान आलेलं आहे. आता या खिरीला छान असा सुगंध यावा म्हणून यासाठी मी विलायचीची पावडर ॲड करणार आहे. हे विलायची आणि जायफळ मिक्स करून ठेवलेलं आहे मी, असं रेडीमेड करून ठेवते मी. मी हे पावडर आधीच करून ठेवते, म्हणजे अशा काही गोड रेसिपीज केल्यात तर वेळ वाया जात नाही, लगेचच्या लगे होतात. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची, म्हणजे विलायचीचा जो वास आहे तो राहिला पाहिजे जास्त वेळ. हे बघा किती सुरेख अशी दिसतीये. जरी तुमची खीर जास्त घट्ट झाली तरी त्यामध्ये थोडंसं गरम दूध घालायचं, नाहीतर गरम पाणी ॲड करायचं, थंड पाणी ॲड करायचं नाही. आणि तुमच्या आवडीनुसार खिरीची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. सर्व करून घेऊ. या खिरीचा आनंद तुम्ही असाच घेतला तरी खूपच छान लागतो किंवा गरमागरम पुरी किंवा चपातीसोबत तर खूपच छान लागेल. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि पुढची रेसिपी कोणती बघायची हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि उद्याच्या उद्या नक्की करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. मी वाट बघतीये.